प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खान व सय्यद बंडाच्या थडग्याभोवती वनखात्याच्या जागेवर जे इस्लामिक अतिक्रमण मोठ्या प्रमाणात झालं होतं ते काढण्यासाठी शिवप्रताप भूमिमुक्ती आंदोलनाच्या वतीने 21 वर्ष लढा दिला व 10 नोव्हेंबर 2022 रोजी राज्यातील महायुतीच्या सरकारने धाडसी निर्णय घेऊन अफजल खानाच्या नावाने असलेला बेकायदेशीर दर्गा व त्याभोवतीचे बांधकाम बुलडोझर लावून जमीनदोस्त केले. त्यानंतर आलेल्या शिवप्रताप दिनास महाराष्ट्रातील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व पर्यटन मंत्री मंगलप्रभात लोढा यांचा प्रतापगडाच्या पायथ्याशी इस्लामिक अतिक्रमण बुलडोझर लावून जमीनदोस्त केल्याबद्दल अफजल खान वधाचे शिल्पा असलेली ट्रॉफी व पुष्पहार घालून सत्कार केला व त्यांना निवेदन दिले की अफजल खान व सय्यद बंडा यांच्या थडग्यासमोर अफजल खान वधाचे म्हणजेच शिवप्रतापाचे भव्य शिल्प उभा करावे, जेणेकरून भविष्यात पुन्हा अफजल खानाचे उदात्तीकरण होणार नाही. त्याचबरोबर हिंदी, इंग्लिश, मराठीमध्ये अफजल खान वधाचा शिवप्रतापाचा इतिहास लिहावा व त्या परिसराचे नामकरण श्री शिवप्रताप भूमी असे करावे अशा आशयाचे निवेदन दिले असता राज्याचे मंगल प्रभाजी लोढा यांनी या मागणीची दखल घेऊन शासनाकडून अफजल खान वादाच्या शिल्पची निविदा मागवल्या. शिल्पचे काम पुण्याचे शिल्पकार दीपक थोपटे यांना मिळाले. त्यांनी तो पुतळा पूर्णपणे बनवलेला असून चौथऱ्याच्या कामाचे रेखांकन सुद्धा झालेलं आहे. तरी राज्यातल्या सरकारने येत्या 19 फेब्रुवारी 2025 रोजी शिवजयंतीपूर्वी सदरचे शिल्प बसवावे अशी मागणी कालच प्रतापगडावर झालेल्या शिवप्रताप दिनाच्या वेळी सातारा जिल्ह्याचे अप्पर जिल्हाधिकारी यांना शिवप्रताप भूमिमुक्ती आंदोलनाच्या कार्यकर्त्यांनी दिले व यावेळी हिंदू एकताचे प्रदेशाध्यक्ष व शिवप्रताप भूमिमुक्ती आंदोलनाचे निमंत्रक नितीन शिंदे, माजी नगरसेविका स्वातीताई शिंदे, संजय जाधव, राजू जाधव, अनिरुद्ध कुंभार, अवधूत जाधव, प्रदीप निकम, श्रीधर मिस्त्री, गजानन मोरे, अतुल नाजरे, अनुज निकम, निखिल सावंत, चेतन भोसले, पंकज कुबडे, मयूर निकम, आनंद उतेकर, उमेश पाटील इत्यादी उपस्थित होते.
थडग्याभोवती जे अतिक्रमण झालं होतं ते अतिक्रमण काढण्यासाठी आम्हाला 21 वर्ष लढा द्यावा लागला.
शाहीर शरद यादव
10 नोव्हेंबर 2022ला राज्यातल्या महायुतीच्या सरकारनं या बेकायदेशीर अफजल खानच्या दर्जावर बुलडोजर फिरवला आणि तो दर्गा जमीनदोस्त केला आणि त्यानंतर तो शिवप्रताप दिन प्रतापगडावर झाला.
यांचा शाहिरी पोवाडा या ठिकाणी होणार आहे. शरद नाव घेतल्यावर मी थोडं थांबलो होतो, मगाशी तो कोण कसं कसं बघतोय माझ्याकडे, तर काय हरकत नाही. आता आपला कार्यक्रम सुरू झालाय, त्यामुळे आपल्या कलाकारांसाठी एकदा जोरदार टाळी वाजवून स्वागत करूया.
त्या शिवप्रताप दिनाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि पर्यटन मंत्री मंगल प्रभात लोढा आले होते.
बोला छत्रपती शिवाजी महाराज के जय भवानी.
त्यांच्याकडे आम्ही मागणी केली, भविष्यात पुन्हा त्याचं उदात्तीकरण व्हायचं नसेल तर त्या ठिकाणी अफजल खान वधाचं शिल्प उभा करून हिंदी,
वा.
हल्ले झिजवायचं असेल तर पाखरांमध्ये निश्चयाचं बळ असायला हवं.
इंग्लिश, मराठीमध्ये इतिहास लिहावा आणि त्या परिसराचं नामकरण शिवप्रताप भूमी करावं.
खोल दरीमध्ये उतरायचं असेल तर मावळ्यांसारखं धाडस हवं आणि आपल्या स्वतःला स्वतःचं सुराज्य तयार करायचं असेल तर आपल्या शिवबासारखं काळीज हवं, आपल्या शिवबासारखं काळीज हवं.
तातडीनं दखल घेतली आणि मंगल प्रभात लोढांनी त्याच्या निविदा काढल्या. अफजल खान वधाचा पुतळा तयार झालेला आहे, चौथऱ्याचं काम सुरू आहे. 19 फेब्रुवारी 2025 ला
नागेवाडी शाळा तालुका वाई यांचे वतीने या ठिकाणी एक पोवाडा सादर होतोय.
शिवजयंती आहे. त्या दिवशी त्या अफजल खान वधाचा पुतळा त्या ठिकाणी उभा करा अशी मागणी शिवप्रताप भूमी मुक्ती आंदोलन आणि हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं करतोय.
हा वीरश्री या ठिकाणी बडा दोस्तांस निर्माण केला.
परंतु त्यानंतर एक घडलेली अत्यंत संतापजनक घटना, त्याच्यापासून काही अंतरावर पुन्हा एक अतिक्रमण तयार झालेलं आहे.
अशाच कलाकारांमुळं या ठिकाणी या कार्यक्रमाची रंगत वाढली आणि आदरणीय सरांना माझी विनंती, अतिविलंब न करता आपण सादरीकरणाला सुरुवात करावी.
ते अतिक्रमण सुद्धा जमीनदोस्त करावं.
हॅलो हॅलो, आजूबाजूला उपस्थित सर्व शिवभक्तांना विनंती आहे की आपण
हा शिवप्रताप दिन तो साजरा होतोय, तो आमच्या लढ्यामुळे साजरा होतोय, परंतु यंदाच्या वर्षी तो भगवा ध्वज त्या ठिकाणी बदललेला नाही, रंगरंगोटी केलेली नाही, भगवे झेंडे लावलेले नाहीत, विद्युत रोषणाई केलेली नाही. ज्या अधिकाऱ्यांनी निष्काळजीपणा केला त्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी करतो आणि सर्व शिवभक्तांना शिवप्रताप दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आजूबाजूला जे शिवभक्त विद्यार्थी सर्वांना विनंती आहे की हा कार्यक्रम आपल्यासाठी आहे आणि आपल्या समोर या कार्यक्रमाचं सादरीकरण होणार आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सभा मंडपात जागा आहे, आपण या ठिकाणी येऊन जावे.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
आपल्या समोर पोवाड्याचं.